17 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल जाहीर होणार आहे. 2008 साली मशिदीबाहेर झालेल्या स्फोटात 6 जणांचा मृत्यू आणि 100हून अधिक जण जखमी झाले होते. या प्रकरणात भाजप खासदार साध्वी प्रज्ञा ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह 7 आरोपींवर गुन्हे दाखल आहेत. हाय प्रोफाईल आरोपी, बदललेल्या तपास यंत्रणा, बदललेले न्यायाधीश, फितूर झालेले महत्त्वाचे साक्षीदार या सर्व घडामोडींमुळे हा खटला सतत देशभरात चर्चेत राहिलाय. या संदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे बघूयात. 29 सप्टेंबर 2008ला मालेगावमधील मशिदीबाहेर भीषण स्फोट झालेला होता. मालेगावमधील बॉम्बस्फोटात 6 जणांचा मृत्यू तर 101 जण जखमी सुद्धा झाले होते. भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यामध्ये प्रमुख आरोपी. लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, अजय रहीरकर यांच्यावरही आरोप बघायला मिळाले. दहशतवाद विरोधी पथकाकडून 11 जणांना या प्रकरणात अटकही झाली. तत्कालीन ATS प्रमुख हेमंत करकरे यांच्याकडून या प्रकरणाचा तपास केला गेला. 323 साक्षीदारांची तपासणी झाली. 30 साक्षीदारांचा निकालाआधीच मृत्यू. हाय प्रोफाईल आरोपी, बदललेल्या तपास यंत्रणा, त्यामुळे हा खटला देशभरात चर्चेत राहिलाय. तर याच बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल जाहीर होणार आहे. नेमकं काय घडतं निकालांती हे बघणं महत्त्वाचं ठरेल. देशभरात खरं तर हे प्रकरण गाजलेलं होतं आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण,
गौरी, खरं तर 29 सप्टेंबर 2008 मध्ये हा बॉम्बस्फोट मालेगाव या ठिकाणी झालेला होता. यामध्ये जवळपास संशयित आरोपींची संख्या ही 12 पर्यंत गेलेली होती आणि यामध्ये जर बघितलं तर 6 जणांचा मृत्यू झालेला होता, 100हून अधिक जण जखमी झालेले होते आणि संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये या बॉम्बस्फोटाचे पडसाद देखील उमटलेले होते. दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात होती आणि मुस्लिम बहुल परिसरामध्ये हा बॉम्बस्फोट घडल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचे राजकीय वर्तुळात देखील पडसाद उमटलेले होते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जवळपास 17 वर्षांनंतर या संपूर्ण प्रकरणाचा निकाल जो आहे तो आजच्या दिवशी लागतोय. विशेष न्यायालयाकडनं याबाबतचा हा निकाल दिला जाणार आहे. यामध्ये जवळपास 7 संशयित आरोपी आजच्या दिवशी उपस्थित असतील अशा स्वरूपाची माहिती मिळते. सरकारच्या माध्यमातून जर बघितलं तर सुरुवातीला ATS कडनं हा तपास केला गेला होता आणि त्यानंतरच्या काळामध्ये NIA कडून याबाबतचा तपास करण्यात आलेला आहे. यामध्ये जवळपास 100हून आणि अधिक जणांची साक्ष देखील घेण्यात आलेली आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या दिवशी हा निकाल लागणार आहे. त्यामुळे जे या सगळ्या बॉम्बस्फोटामध्ये मृत्युमुखी पावलेले होते त्यांच्या कुटुंबियांकडनं न्यायाची अपेक्षा केली जाते. त्यामुळे आजचा हा निकाल नेमका कशा पद्धतीने लागणार, आरोपींना नेमकी काय शिक्षा ठोठावली जाते की त्यांची निर्दोष मुक्तता केली जाते, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. गौरी.
नक्कीच नक्कीच किरण, खरं तर सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतं, काय निकाल समोर येतो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.